महिलेचे दागिने लुटून अत्याचार केल्याची मिरज ग्रामीण हद्दीत घटना घडलेली आहे. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मिरज तालुक्यातील निलजी येथे शेतात शेतमजुरी करणाऱ्या महिलेचे दागिने लुटून तिच्यावर अत्याचार केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. रात्री घरात घुसून जबरी चोरी करून अत्याचार केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाटक राज्यातील शेतमजूर कुटुंब निलजी येथील एका शेतकऱ्याच्या शेतात कामाला असून ते शेतात राहत आहे. रात्री काही अज्ञात लुटारूंनी घरात बळजबरीने घुसून तिचे दागिने लुटले आणि तिच्यावर अत्याचार करून लुटारू पसार झाले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.